Beet cutlet with twist he recipe जर का तुम्हाला पाहायची असेल तर पुढचा व्हिडिओ संपूर्ण पहा.
हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण तुम्ही टिफिन साठी किंवा ब्रेकफास्ट साठी किंवा स्नॅक्स साठी खाऊ शकता अशी एक डिश पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बीटचे पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे बीट घेतलेला आहे आणि उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर ह्या बीट जे आहे हे कच्चं बीट आहे, ह्यातला मी ह्याची सालं काढून हे किसून घेणार आहे. आता इथे बीटाची सालं काढून झालेली आहेत, हे मी किसून घेते. आता इथे संपूर्ण बीट आपला किसून झालेला आहे. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्या पॅन मध्ये 1 टीस्पून इतकं तेल घातलेलं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे, त्यावेळी त्याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता कांदा मऊ झालेला आहे, त्यावेळी त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घालणार आहे. आता हिरवी मिरची थोडी परतली की त्याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट घालणार आहे. आले लसणाची पेस्ट ही थोडी परतून घ्यायची आहे आणि त्याच्यावर किसून घेतलेलं बीट घालायचं आहे. आपण इथे बीट जे आहे हे शिजवून घेतलेलं नाहीये, त्याच्यामुळे आपण हे परतून घेणार आहोत. ह्याच्यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवणार आहोत. आता इथे झाकण काढून चेक करायचं आहे. आता बीट जे आहे हे थोडं सॉफ्ट झालेलं आहे आणि हे थंड होईपर्यंत अजून थोडं सॉफ्ट होणार आहे. आता मी हीट जी आहे ही ह्याची बंद करणार आहे आणि आपण हे थंड करून घेणार आहोत. आता बीट थंड होईपर्यंत इथे उकडलेला बटाटा किसून घ्यायचा आहे. आता किसलेल्या बटाट्यामध्ये आपण थंड झालेलं बीट घालणार आहोत. एवढं लक्षात ठेवायचं की बीट जे आहे हे पूर्ण थंड झाल्यानंतरच घालायचं आहे, कारण की ते जर का गरम असेल तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते आणि आपलं मिश्रण जे आहे हे सॉगी होईल. त्याच्यामुळे बीट पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. जिरेपूड, धणेपूड, चाट मसाला, हा मी पावभाजीचा मसाला घालणार आहे. तुम्ही गरम मसालाही घालू शकता, पण पावभाजीच्या मसाल्याने ह्याला टेस्ट थोडी वेगळी येते. त्यानंतर आमचूर पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे, कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का तुमचं मिश्रण सॉगी वाटत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी पोह्याचा चुरा घालू शकता. आता ह्या ठिकाणी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण टिक्कीचा शेप देऊया. बिटाच्या कटलेट्सना शेप देऊन झालेला आहे. आता इथे मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ह्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर ह्याच्यामध्ये मी पाणी मिक्स केलेलं आहे आणि ह्याचे पातळ असा ह्याचा घोळ बनवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आणि त्याच्यानंतर हा आहे आपला पोह्यांचा चुरा. पोहे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर का ब्रेड क्रम्स असतील तर तुम्ही ब्रेड क्रम्स ही वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालणार आहे. त्यानंतर कटलेट जे आहेत हे ह्याच्यामध्ये गोळवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपण ते पोह्यांमध्ये गोळवणार आहोत. म्हणजे आपले कटलेट जे आहेत हे छान क्रिस्पी होतील आणि आतून छान सॉफ्ट असतील. आता सर्व कटलेट जे आहेत हे कोट करून झालेले आहेत. आता हे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता हे पॅटीस शॅलो फ्राय करण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलेलं होतं आणि आता तेल गरमही झालेलं आहे. त्यावेळी आपण एक एक पॅटीस गरम तेलामध्ये ठेवणार आहोत. खालून तांबूस रंग येईपर्यंत आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्याला एका साईडने लालसर रंग आला की आपण उलट करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान उलट पलट करून आपण हे छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आता बीटाचे कटलेट दोन्ही बाजूने छान फ्राय करून झालेले आहेत. त्यावेळी ह्याच्या कडाही आपल्याला अशा धरून शेकून घ्यायच्या आहेत.
आता आपले सर्व कटलेट जे आहेत हे साईडनेही शेकून झालेले आहेत. त्यावेळी मी हीट बंद करणार आहे आणि इथे आपण आता थोडासा आपल्या कटलेट्सना ट्विस्ट देणार आहोत.
इथे काही टेक्निकल इश्यूमुळे हे रेकॉर्ड झालेला नाहीये. इथे मी चपातीच्या आपल्या पुऱ्या बनवून घेतल्या होत्या आणि त्या पुऱ्या मी हलक्याशा शेकून घेतलेल्या आहेत.
आता इथे मी आणखीन काही पुरी जी आहे ही बनवून घेतलेली आहे. आता इथे पुरीला आपण जी व्यवस्थित शेकलेली बाजू आहे त्याच्यावर थोडा सॉस लावायचा आहे. आणि आपण जे कटलेट बनवलं होतं त्याला अर्ध्या ह्याच्यामध्ये आपण कट करायचं आहे. आणि मग अर्ध कट केलेलं कटलेट आपण ह्या पुरीमध्ये घालायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण सर्व कटलेट जे आहेत हे रॅप करून घेणार आहोत. आणि आता हे कटलेट जे आहेत ही आपण शेकून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तूप घालणार आहे आणि रॅप केलेली कटलेट्स आपण ह्या तुपावरती छान अशी भाजून घेणार आहोत. ती आधी जरी सुटत असली तरी तुम्ही ज्यावेळी पॅनवर ठेवता त्यावेळी ती व्यवस्थित त्याला चिकटून राहतात. ह्याची थोडी खालची कडा जी आहे ही अशा पद्धतीने आपण शेकून घेणार आहोत. आता बीट कटलेट जे आहेत हे तयार झालेले आहेत. आपण त्याला एक वेगळा पीस दिलेला आहे. आपण हे मुलांच्या टिफिन मध्ये जर का देणार असू तर त्याला वरून थोडासा सॉस लावायचा आहे आणि त्याच्यानंतर मी हे शेवेमध्ये घोळवणार आहे.
आणि हे अजून आपण अट्रॅक्टिव्ह बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपला बीटच्या कटलेटला एक वेगळा ट्विस्ट देऊन तयार झालेला आहे. आता बीटरूट कटलेट्स विथ ट्विस्ट तयार झालेले आहेत. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.